जनता दरबाराच्या माध्यमातून आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर आमदार देवेंद्र कोठे मोड मोडमध्ये आले आहेत आमदार देवेंद्र कोठे यांनी देवयज्ञ जनता दरबाराच्या माध्यमातून शुक्रवारी नागरिकांशी संवाद साधत मागण्यांची निवेदने स्वीकारली विशेष म्हणजे यातील अनेक नागरिकांच्या प्रश्नांबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी तात्काळ संबंधित शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून नागरिकांच्या संबंधित प्रश्नांची सोडवणूक केली विधानसभा अधिवेशन सत्र सोलापूरच्या विकासकामाबाबत मुंबईतील वरिष्ठ शासकीय कार्यालयांना भेटी आदी कामांमुळे नागरिकांना भेटण्यास अडचण होऊ नये याकरता आमदार देवेंद्र कोठे यांनी देवयज्ञ जनता दरबार उपक्रम सुरू केला आहे या माध्यमातून आमदार देवेंद्र कोठे यांनी ठरवण्यात आलेल्या दिवशी संपर्क कार्यालयात उपस्थित राहून नागरिकांची निवेदने स्वीकारत त्यांच्या अडीअडचणींची सोडवणूक केली शुक्रवारी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत सोलापूर शहरातील शिक्षण आरोग्य सामाजिक आध्यात्मिक वैद्यकीय अशा अनेक क्षेत्रातील समस्या घेऊन नागरिक मोठ्या प्रमाणात आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात आले होते सर्वांच्या समस्या जाणून घेत यावर सकारात्मक उपाययोजना होईल असं सांगत देवेंद्र कोठे यांनी आश्वस्त केलं तर यातील काही शासकीय कार्यालयांशी तात्काळ संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवल्या तसंच आवश्यक त्या कामांसाठी शिफारस पत्रही दिले शहर विकासाबाबत आमदार देवेंद्र कोठी यांनी घेतलेल्या या पुढाकाराचं नागरिकांकडून कौतुक होत आहे